माझ्या कवितेचं नाव आहे हिरोईन. वयात आल्यापासूनच मला सिनेमाचा भलताच नाद होता. अहो, लहानपणीपासूनच मला सिनेमाचा भलताच नाद होता आणि त्या नादापायीच घरात माझ्या लग्नाचा वाद होता. कारण मी ठरवलं होतं, लग्न करायचं तर एखाद्या हिरोईनशी करायचं, नाहीतर रामदेव बाबासारखं योगासने करत जगभर फिरायचं. अर्थातच माझी पहिली पसंती होती ऐश्वर्या राय. म्हणलं, असलं विश्व सौंदर्य पटवण्यासाठी करावं काय? मग डायरेक्ट मुंबईला तिचे घर गाठले तर दारातच मला विवेक, सलमान आणि अभिषेक बच्चन भेटले. तिघांमध्ये तिने चांगलेच भांडण लावले होते, म्हणून तेही लांडग्यासारखे एकमेकाला चाव चाव चावले होते. मला पाहताच ऐश्वर्या गालात खुदकन हसली आणि जवळ येऊन खेटून पटकन बसली आणि म्हणाली, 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 भैया, म्हणाली, भैया, या तिघापैकी कोण होईल रे माझा सय्या? मी म्हणालो, लग्न आणि प्रेम याच्यात लई फरक असतो आणि लग्नापूर्वीचा प्रेमी यशस्वी नवरा नसतो. म्हणून तिने साध्या भोळ्या अभिषेक बच्चनशी लग्न केले आणि राहिलेल्या दोघांचे माझ्यासह पोपट झाले. म्हणलं, आता इथं कशासाठी आणि कुणासाठी झुरायचे? म्हणलं, आता इथं कशासाठी आणि कुणासाठी झुरायचे? पण तरीही ठरवलं होतं, लग्न करायचे तर एखाद्या हिरोईनशी करायचे, नाहीतर रामदेव बाबासारखे योगासने करत जगभर फिरायचे. मग माझ्या लक्षात आली कपूरांची करीना. म्हणलं, करीना तर करीना, भांडकुदळ ऐश्वर्यापेक्षा बरी ना. पण तिथंही शाहिद कपूर आधीच टपून बसला होता आणि नको त्या शब्दात प्रपोज करून फसला होता. काय तर म्हणे, मला झाली लग्नाची घाई आणि माझ्या लेकराची होशील का तू आई? मी म्हणालो, बाई ग बाई, आई झाल्यावर तुला सिनेमात कुणीच भाव देणार नाही. माझे म्हणणे तिला लगेच पटले. मला वाटलं शाहिद कपूरचे ग्रहण तिथेच सुटले. पण सैफ अली खानचा तिला गेला फोन. म्हणाला, माझ्याकडे आहेत रेडीमेड पोरं दोन. त्याच्या प्रपोजलने तिला भलतेच मोहात पाडले आणि आयत्या पोराच्या आशेने करीनाने आम्हाला सोडले. म्हणलं, असं झालं तरी आपण सहजासहजी नाही हरायचे. म्हणलं, असं झालं तरी आपण सहजासहजी नाही हरायचे, कारण मी ठरवले होते लग्न करायचे तर एखाद्या हिरोईनशी करायचे, नाहीतर रामदेव बाबासारखे योगासने करत जगभर फिरायचे. मग ठरवून गेलो मी कतरीना कैफच्या दारात. म्हणलं, हाल नाही सोडायचे. मग ठरवून गेलो मी कतरीना कैफच्या दारात. अहो, स्वागत करून तिने मला घेतलं चक्क घरात. पण काही बोलायच्या आत तिथे आला पुन्हा सलमान खान आणि शर्ट आणि बनियन काढून म्हणाला, हिच्या नादी लागला तर मोडीन तुझी मान.
शर्ट आणि बनियन काढून म्हणाला, हिच्या नादी लागला तर मोडीन तुझी मान. त्याचे सिक्स पॅकचे कटावर कट जेव्हा मी या डोळ्यांनी पाहिले, माझे तोंड जे बोलायचे त्याचे नेमके उलटे बोलू राहिले. म्हणाले, कतरीना तर माझी ताई माई अक्का आहे, पण एक सांग, अजून किती जणीवर तुझा शिक्का आहे? तो वेडा भली मोठी यादी वाचू लागला आणि मैंने प्यार किया म्हणत दबंग सारखा नाचू लागला. म्हणलं, या शिकारीच्या नादी लागलो तर आपले दिवस इथंच भरायचे. पण तरीही ठरवलं होतं, लग्न करायचे तर एखाद्या हिरोईनशी करायचे, नाहीतर रामदेव बाबासारखे योगासने करत जगभर फिरायचे. सुष्मिता, काजोल, राणी मुखर्जीनेही मला प्रपोज केले होते, पण त्या त्यावेळेस त्यांचे त्यांचे लफडे आडवे आले होते. शेवटी या साऱ्या धावपळीत एक गोष्ट मात्र चांगलीच पटली आणि त्या गोष्टीमुळेच अशा लग्नाची इच्छा मनातून कायमची हटली. आणि ती गोष्ट म्हणजे या लफडेखोर नट्यांपेक्षा आपल्या सर्वसामान्यांच्या पोरी बऱ्या असतात. या लफडेखोर नट्यांपेक्षा आपल्या सर्वसामान्यांच्या पोरी बऱ्या असतात, कारण त्या सुखात आणि दुःखातही आपल्याबरोबर आपल्या इतक्याच खऱ्या असतात. म्हणून तेव्हापासून मी कधीही म्हणालो नाही, लग्न करायचे तर एखाद्या हिरोईनशी करायचे, नाही.